आजपासून विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन, उद्या अंतरिम अर्थसंकल्प सादर होणार. केवळ हंगामी अर्थसंकल्प मांडणार, चार महिन्यांचा खर्च मान्य करून घेणार, जुलै महिन्यात पूर्ण अर्थसंकल्प मांडणार, अर्थमंत्री अजित पवारांची माहिती. अधिवेशनपूर्व चहापानावर महाविकास आघाडीचा बहिष्कार, मराठा समाजाची सरकारनं फसवणूक केली, जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर टिकू न शकणारं आरक्षण दिलं, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांचं वक्तव्य. अंतरवाली जवळच्या भांबेरी गावात मुक्कामानंतर आज सकाळी अकरा वाजता मनोज जरांगे MUMBAI च्या दिशेनं निघणार. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सागर या निवासस्थानी जाण्याचा जरांगेंचा निर्धार कायम. कोणत्याही मराठा बांधवानं MUMBAI ला येऊ नये, मी एकटाच जाणार, मनोज जरांगेंचं मराठा समाजाला आवाहन. तर जरांगेंनी उपचार घ्यावेत, गावकऱ्यांची जरांगेंना विनंती. अंतरवाली सराटीमध्ये भाषणावेळी मनोज जरांगे आक्रमक, सागर बंगल्यावर येतो, माझा बळी घ्या, जरांगेंचा देवेंद्र फडणवीसांना इशारा. मराठा बांधवांकडून जरांगेंना समजवण्याचा प्रयत्न. फडणवीसांच्या दारात जाणारच, मला गोळ्या घातल्या तरी बेहत्तर, मनोज जरांगेंचा आक्रमक पवित्रा. काल मराठ्यांनी शांतपणे आंदोलन केलं तरी गुन्हे दाखल केले, जरांगेंचा आरोप. सागर बंगला सरकारी कुणीही येऊ शकतं, जरांगे खोटं बोलले हे त्यांनाही माहीत, जरांगेंच्या आरोपावर फडणवीसांचं स्पष्टीकरण. तर शरद पवार उद्धव ठाकरेंची स्क्रिप्ट जरांगे का बोलतायत, फडणवीसांचा सवाल. काहीही बोललं तरी खपतं असं कुणी समजू नये, नाव न घेता अजित पवारांचा जरांगेंना इशारा. मंत्र्यांना शिव्या देणं ही कुठली संस्कृती, अजित पवारांचा सवाल. आंदोलन करणाऱ्यांनी सरकारनं केलेल्या गोष्टींची जाणीव ठेवावी, मुख्यमंत्री शिंदेंचा जरांगेंना सल्ला. जरांगेंकडून खालच्या पातळीवर आरोप करणं ही Maharashtra ची संस्कृती नाही, शिंदेंची प्रतिक्रिया. जरांगे सागर बंगल्यावर आले तर आम्ही शांत बसणार का, नितेश राणेंचा सवाल. तर जरांगे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवर टीका करत नाही, फडणवीसांवरच टीका का करतात, नितेश राणेंचा सवाल. मनोज जरांगे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा माणूस आहे, शरद पवार आणि राजेश टोपेंचा माणूस आहे, जरांगेंचे जुने सहकारी बाबूराव वाळेकर यांचा जरांगेंवर गंभीर आरोप. राजेश टोपे दोन वेळा अंतरवाली सराटीत आले होते. लाठीचार्ज होण्याआधी टोपे आणि जरांगेंमध्ये बैठक झाली होती, बाबूराव वाळेकर यांचा दावा. तर ढाल म्हणून जरांगेंनी महिलांचा वापर केला, वाळेकरांचा आरोप. उपोषण सुरू असताना मनोज जरांगेंचा आवाज ठणठणीत कसा, मंत्री छगन भुजबळांचा सवाल. तर जरांगे दहा लोकांना ऐकत नव्हते, उपोषणकर्त्यामध्ये एवढी शक्ती कशी, भुजबळांचा जरांगेंना टोला.
उपमुख्यमंत्री फडणवीसांनीच मराठा आरक्षण मिळवून दिलं होतं. काही गोष्टी राहिल्या असतील तर त्या सुद्धा पूर्ण होतील. मंत्री दीपक केसरकरांचं आश्वासन. कोणीतरी जरांगेंची दिशाभूल करतंय, त्यांना चुकीची माहिती दिली जाते, केसरकरांचं विधान. सगळ्या सोयऱ्यांबाबतची प्रक्रिया होईपर्यंत जरांगेंनी शांत राहावं. मराठा समाजाच्या मोठ्या लोकांनी जरांगेंना समजवायला हवं, दीपक केसरकरांचा सल्ला. जरांगेंची प्रत्येक मागणी मान्य, मग आंदोलन कशासाठी, मंत्री उदय सामंतांचा सवाल. मनोज जरांगेंना सागर बंगल्यावर जाण्याची आवश्यकता नाही, शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया. मनोज जरांगेंनी नौटंकी बंद करावी, आमदार प्रसाद लाड यांचा जरांगेंवर निशाणा. जरांगेंच्या मागचा बोलवता धनी कोण हे त्यांनी सांगावं, लाड यांची टीका. जरांगेंनी आंदोलन काळजीपूर्वक हाताळून समन्वयातून मार्ग काढला पाहिजे, भाजप खासदार अशोक चव्हाण यांची प्रतिक्रिया. सतत धमक्या देऊन कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपाखाली मनोज जरांगेंना अटक करा, वकील गुणरत्न सदावर्ते यांची मागणी. विरोधक म्हणतात राजकीय संस्कृती बिघडते, सकाळी पत्रकार परिषद घेणाऱ्यांना हेच सांगा, संजय राऊतांना उद्देशून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा टोला. देवेंद्र फडणवीस सुशिक्षित आणि सुसंस्कृत नेते, त्यांनी जातीपातीचं राजकारण केलं नाही, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची प्रतिक्रिया. मनोज जरांगे आणि सरकार यांच्यामध्ये कोणीतरी वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय, आमदार अमोल मिटकरींची प्रतिक्रिया. या प्रकरणी सरकारने लक्ष देण्याची गरज, मिटकरींची मागणी. फडणवीस हे जातीपातीच्या राजकारणापलीकडे राज्याचं हित पाहणारे दूरदर्शी नेते, त्यांच्यावर जातीय टीका करणाऱ्यांकडे Maharashtra डोळसपणे पाहतोय. टीकाकारांचा चेहरा आणि हेतू हळूहळू उघड होतोय, मंगलप्रभात लोढांचं ट्विट. मराठ्यांमध्ये फूट पडली जा पाडली जाते ही वस्तुस्थिती, जरांगेंच्या प्रश्नाचं समाधान करणं ही सरकारची जबाबदारी, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरातांची प्रतिक्रिया. फडणवीसांनी राज्यातील अनेक पक्ष संघटना संपवल्या, मनोज जरांगेंना सुद्धा संपवण्याचा कट केला जातोय. मात्र संभाजी ब्रिगेड मनोज जरांगेंच्या पाठीशी आहे, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरेंचं वक्तव्य. सरकारनं मराठा समाजाची फसवणूक केली, जरांगेंच्या आंदोलनानंतर न टिकणारं आरक्षण दिलं, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा सरकारवर गंभीर आरोप. मनोज जरांगेंनी टोकाची भूमिका घेऊ नये, आंदोलनाला वेगळं वळण लागावं यासाठी काही शक्ती काम करतायत, बच्चू कडूंचा दावा. जरांगेंना Maharashtra तील एक मोठा नेता ऑपरेट करतोय, भाजप नेते आशिष देशमुख यांचा आरोप. जरांगेंनी फडणवीसांवर केलेल्या आरोपांचा निषेध करतो, देशमुखांची प्रतिक्रिया. मनोज जरांगे मराठ्यांचं आंदोलन वेगळ्या आणि राजकीय दिशेने घेऊन जात आहेत, मराठा नेते नरेंद्र पाटलांचं वक्तव्य. जरांगेंचा बोलवता धनी कोण हे जनतेच्या लक्षात येत आहे, नरेंद्र पाटलांची प्रतिक्रिया. मनोज जरांगेंनी फडणवीसांवर केलेले आरोप बिनबुडाचे, MUMBAI भाजप अध्यक्ष आशिष शेलारांची प्रतिक्रिया. जरांगेंनी फडणवीसांबद्दल बोलताना विचार केला पाहिजे, शेलारांचा सल्ला.
कोणी आरोप केले म्हणून व्यथित न होता जरांगेंनी संयमाने घेणं गरजेचं, त्यांचा जीव अत्यंत महत्त्वाचा, मराठा आंदोलक योगेश केदार यांची प्रतिक्रिया. मनोज जरांगेंचा कोणीतरी गैरसमज करून दिला, भाजपचे खासदार सुजय विखेंची प्रतिक्रिया. तर चर्चेतून मार्ग निघू शकतो, विखेंचा जरांगेंना सल्ला. सोलापुरात मराठा समाज आक्रमक, नितेश राणे, अतुल भातखळकर, प्रसाद लाड यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन, फडणवीसांविरोधात मराठा आंदोलकांची घोषणाबाजी. बीडमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या फोटोला शरद पवार गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून जोडेमारो आंदोलन, देवेंद्र फडणवीस मराठा आरक्षणाला विरोध करत असल्याचा महिला पदाधिकाऱ्यांचा आरोप. मनोज जरांगेंनी फडणवीसांबाबत अपशब्द वापरल्याप्रकरणी पालघरमध्ये भाजप कार्यकर्ते आक्रमक, तुम्ही सागर बंगल्यावर या, आम्हीही तयार आहोत, भाजप कार्यकर्त्यांचं जरांगेंना आव्हान. आंतरवाली सराटीत लाठीचार्ज झाला तेव्हा आदेश देणारा जनरल डायर कोण, आदित्य ठाकरेंची महायुती सरकारवर टीका. तीन ते चार वेळा पक्ष बदलणारे पुढच्या वेळेस काँग्रेसमध्ये सुद्धा येतील, आदित्य ठाकरेंचा राहुल नार्वेकरांना टोला. प्रत्येकाचं राजकारण वेगळं, तुम्ही आमचे पक्ष फोडा, आम्ही तुमचे पक्ष फोडू, गावा आणि शहरातील छोटे पक्ष संपवा, बावनकुळेंनी कार्यकर्त्यांना केलेल्या आवाहनाला बच्चू कडूंचा इशारा. आगामी निवडणुकांमध्ये काँग्रेसचा उमेदवार असला तरी तिथे आपल्याला प्रचार करायचा आहे, पदाधिकारी मेळाव्यात आदित्य ठाकरेंचं कार्यकर्त्यांना मार्गदर्शन. आमदार नितेश राणे विचारधारा नसलेले स्टार नेते, आमदार रोहित पवारांची नितेश राणेंवर टीका. तर सागर बंगला नेत्यांना आमदारांना वाचवण्यासाठी आणि कुटुंब फोडण्यासाठी रोहित पवारांचं नाव न घेता फडणवीसांना टोला. ज्यांच्या नावातच जलील आहे त्यांना अजून किती जलील करायचं हा माझ्यासमोर पडलेला प्रश्न, इम्तियाज जलील यांनी नितेश राणेंवर केलेल्या टीकेला राणेंचं प्रत्युत्तर. MUMBAI शहर आणि उपनगरमध्ये आठशे एकोणचाळीस महिला बचत गट असलेल्या हजारो कुटुंबियांवर बेकारीची कुऱ्हाड, दत्तक वस्ती योजनेअंतर्गत येणारी कामं ठेकेदाराला देण्याचा महापालिकेचा निर्णय, या प्रकरणी राज ठाकरेंना दिलं निवेदन. केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी आज अहमदनगर जिल्हा दौऱ्यावर, अहमदनगरमधील महत्त्वाच्या तीन राष्ट्रीय महामार्गांचं लोकार्पण करणार. अंधेरीतील गोखले पुलाचं काम शंभर टक्के पूर्ण, आज पुलाचं लोकार्पण, संध्याकाळी सहा वाजल्यापासून गोखले पूल मुंबईकरांसाठी खुला होणार. महाविकास आघाडीच्या चार बैठका झाल्या, मात्र वंचितला फक्त दोन बैठकीचं निमंत्रण, वंचितचे उपाध्यक्ष धैर्यवर्धन पुंडकर यांची माहिती. पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचं नेतृत्व आणि निर्णय प्रक्रिया हे गुण भावले, त्यांच्यासोबत भविष्यातील विकासाच्या योजना प्रभावीपणे प्रत्यक्षात आणणं शक्य होईल असं वाटल्यानं मी भाजपसोबत गेलो, अजित पवारांचं स्पष्टीकरण. पणन कायद्यातील दुरुस्तीविरोधात राज्यभरातील बाजार समित्या आज एक दिवस बंद राहणार, Maharashtra राज्य बाजार समिती सहकारी संघाचा निर्णय.
ग्रॅज्युएटी लागू करण्याचा धोरणात्मक निर्णय होईपर्यंत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ देणार, मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. राज्यातील सर्व निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनात दहा हजार रुपये वाढ, मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. या निर्णयानंतर निवासी डॉक्टरांचा संप मागे. पीएम ई बस सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यास राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता. राज्यातील तेवीस महापालिकांचा यात समावेश. पहिल्या टप्प्यात एकोणीस शहरांमध्येही ई बस धावणार. शेतकऱ्यांचं लाल वादळ आज नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार. ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत बेमुदत उपोषण करू, मोर्चेकऱ्यांचा इशारा. पालकमंत्र्यांनी समजूत काढल्यानंतरही समाधान न झाल्यानं मोर्चा कायम ठेवण्याचा निर्णय. वारकरी संप्रदायातील हबप महाराजांना सरकारने किमान पाच हजार रुपये मानधन द्यावं. अकोल्यात आयोजित सकल माळी समाजाच्या मेळाव्यात बोलताना वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांची मागणी. तिरुमला तिरुपती देवस्थान आणि श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीनं कल्याणमध्ये श्रीनिवास कल्याण महोत्सव यानिमित्त आयोजित शोभायात्रेला नागरिकांची मोठी उपस्थिती. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह नेते मंडळींचाही सहभाग. माघ पौर्णिमेनिमित्त जेजुरी गडावर मानाच्या शिखर काठ्यांच्या देवभेटीचा सोहळा संपन्न. यावेळी भंडाऱ्याची उधळण करत भाविकांचा जल्लोष. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि अमरावती जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता. नागपूर वेधशाळेकडून ऑरेंज अलर्ट जारी. नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन. ठाण्याच्या मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ दुचाकी टोईंग करणाऱ्या कर्मचाऱ्यावर दोन तरुणांकडून चाकूने हल्ला, तर टोईंग वाहनांचंही मोठं नुकसान. या प्रकरणी दोघांविरोधात गुन्हा दाखल. संपूर्ण घटना कॅमेऱ्यात कैद. नागपूरमधील रामझुल्यावर कारची दुचाकीला धडक. या घटनेत दुचाकीवरील दोघांपैकी एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. या प्रकरणी कारचालक माधुरी सारडा आणि रितिका मालू यांच्याविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. MUMBAI पुणे एक्सप्रेसवेवर अपघात. अपघातात एकाचा मृत्यू. पोलिसांकडून पुढील तपास सुरू. बिहारच्या कैमूरमध्ये कार आणि ट्रकचा भीषण अपघात. अपघातात नऊ जणांचा मृत्यू. पोलिसांकडून तपास सुरू. तामिळनाडूच्या रामेश्वरममध्ये सलग दुसऱ्या दिवशी मच्छीमारांचं उपोषण. श्रीलंकेच्या नौदलाकडून होणारी अटक, बोटींवर जप्ती आणि श्रीलंकेच्या कोर्टाकडून सुनावल्या जाणाऱ्या शिक्षेबाबत मच्छीमार आक्रमक. पंतप्रधान मोदी आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे रेल्वेच्या दोन हजार पायाभूत सुविधा प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन करणार. भारतातील पाचशे त्रेपन्न रेल्वे स्थानकातील विकास कामं, दीड हजार ओव्हरब्रिज आणि भुयारी मार्गांचं लोकार्पण करणार. लोकसभा निवडणुकांमुळे पुढील तीन महिने मन की बात कार्यक्रम होणार नाही. काल झालेल्या एकशे दहाव्या मन की बात कार्यक्रमातून पंतप्रधान मोदींची माहिती. जागा वाटपावर सहमती झाल्यानंतरच यात्रेत हजेरी. काही दिवसांपूर्वी जागा वाटपावरील चर्चेत ठोस तोडगा न निघाल्यामुळे समाजवादी आणि काँग्रेस यांच्यातील वाद टोकाला गेला होता. मात्र जागा वाटपावर सहमती झाल्यानंतरच अखिलेश यादव यांनी लावली यात्रेला हजेरी.
ज्ञानवापीच्या तळघरात पूजा सुरू केल्याप्रकरणी अलाहाबाद उच्च न्यायालय आज निर्णय देणार. यापूर्वी वाराणसीच्या जिल्हा न्यायाधीशांनी दिले होते पूजा सुरू ठेवण्याचे आदेश. अंजुमन इंतेजामिया मशीद समितीच्या वतीनं याचिका दाखल. युवा विकेटकीपर जुरेलच्या झुंजार बॅटिंगनंतर अश्विन कुलदीपची फिरकी प्रभावी. इंग्लंडचा दुसरा डाव एकशे पंचेचाळीस वर संपुष्टात. एकशे ब्याण्णवचा पाठलाग करताना भारत बिनबाद चाळीस. श्रीलंका संघाचा कर्णधार वानिंदू हसरंगावर आयसीसीची मोठी कारवाई. दोन सामन्यांसाठी हसरंगाचं निलंबन, शिवाय मॅच फीच्या पन्नास टक्के दंडही ठोठावला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.